लसूण आणि गूळ एकत्र घेतल्याने शरीरात अनेक महत्त्वपूर्ण बदल होतात, कारण या दोन्ही पदार्थांचे गुणधर्म एकत्र येऊन एकमेकांना पूरक ठरतात. लसणाची तीक्ष्णता गुळाच्या मिठासपणाने संतुलित होते, ज्यामुळे लसणाचा फायदेशीर प्रभाव दुप्पट होतो आणि शरीरावर कोणताही त्रास होत नाही. लसूण आणि गुळाच्या संयोजनाने शरीराच्या विविध अवयवांवर होणारे एकत्रित परिणाम खालीलप्रमाणे आहेत. रक्तभिसरण आणि हृदयारोग्य. हा संयोग रक्तवाहिन्या पूर्णपणे स्वच्छ ठेवतो, ज्यामुळे रक्त शुद्ध होते. रक्तशुद्धीकरण आणि लवचिकता. लसूण एलिसिन नावाच्या द्रव्यामुळे रक्तातील चिकटपणा, व्हाईट फॅट आणि विषारी घटक म्हणजेच टॉक्सिन्स कमी करतो. यामुळे रक्तवाहिन्या स्वच्छ, मोकळ्या आणि लवचिक राहतात. ब्लॉकेज कमी करणे. हा संयोग नसांवरील आणि धमन्यांवरील ब्लॉकेजवर प्रभावीपणे काम करतो. रक्त स्वच्छ आणि मोकळे राहिल्यामुळे ब्लॉकेजची शक्यता कमी होते. हे नैसर्गिकरित्या प्लेक म्हणजेच चरबी विरघळवते आणि प्लेक फॉर्मेशन थांबवते. हृदयावरील ताण कमी करणे. रक्तप्रवाह सुधारल्यामुळे हृदयाला रक्त पंप करण्यासाठी लागणारा जोर कमी होतो. हृदय हलके राहते आणि त्याचे काम कमी होते, ज्यामुळे संपूर्ण शरीर सशक्त होते. लसूण हृदयाच्या स्नायूंना ऑक्सिजन जास्त देतो, तर गूळ ऊर्जा देतो. कोलेस्ट्रॉल आणि रक्तदाब. हे संयोजन व्हाईट कोलेस्ट्रॉल म्हणजेच एल डी एल अपायकारक फॅटवर काम करते आणि ते कमी करते. यासोबतच उच्च रक्तदाब म्हणजेच हाय बी पी नियंत्रणात ठेवण्यास मदत करते, कारण लसूण रक्तवाहिन्यांना आराम देतो म्हणजेच रिलॅक्स करतो. नैसर्गिक रक्त पातळ करणारा. लसूण हा नैसर्गिक ब्लड थिनर म्हणजेच रक्त पातळ करणारा म्हणून काम करतो. यकृत आणि पचनसंस्था. हा संयोग यकृताचे कार्य सुधारतो आणि पचनशक्ती वाढवतो. यकृत स्वच्छ होते, ज्यामुळे यकृत अधिक प्रभावीपणे रक्ताची स्वच्छता करू शकते. लिव्हर स्वच्छ होते आणि शरीरातील विषारी घटक बाहेर काढले जातात. पचनात सुधारणा. हे संयोजन पचनशक्ती सुधारते आणि वर्षानुवर्षे असणारी बद्धकोष्ठता, अपचन, इनडायजेशन, ॲसिडिटी, गॅस आणि पोट फुगणे या समस्या कमी होतात. ॲसिडिटी नियंत्रण. ज्यांना लसूण खाल्ल्याने ॲसिडिटीचा त्रास होतो त्यांच्यासाठी गूळ नैसर्गिक उपाय ठरतो, कारण गुळातील खनिज पोटातील जळजळ कमी करतात आणि लसणाची उष्णता संतुलित करतात. ऊर्जा, थकवा आणि चयापचय. उष्णता संतुलन. लसूण शरीराला उष्णता देतो, मेटाबॉलिझम वाढवतो. गूळ ही उष्णता संतुलित ठेवतो. ऊर्जा वाढ. रक्तप्रवाह सुधारतो आणि यकृत स्वच्छ होते, ज्यामुळे ऊर्जा पातळी नैसर्गिकपणे वाढते. सतत जाणवणारा थकवा कमी होतो आणि शरीर हलके वाटते. वजन नियंत्रण. लसूण चरबी जाळण्याची प्रक्रिया म्हणजेच मेटाबॉलिझम जलद करतो, ज्यामुळे वजन नियंत्रणात राहण्यास मदत होते. सूज आणि वेदना कमी करणे. सूज कमी. हा संयोग शरीरातील सूज कमी करतो. लसूण हा नैसर्गिक दाहशामक आहे, म्हणजेच अँटी इन्फ्लेमेटरी आहे. स्नायू आणि सांधे आरोग्य. सांधेदुखी, गुडघेदुखी, हातापायात होणारी जळजळ आणि स्नायूंमधील वेदना यांसारख्या समस्या सुजेमुळे वाढतात, ज्यावर हा संयोग उपयोगी ठरतो. गूळ स्नायूंना पोषण देतो. वयपरत्वे होणारे फायदे.
पन्नास ते साठ वर्षांनंतर बऱ्याच लोकांना पायात ताण येणे, पाय सुजणे, थकवा येणे, श्वास घ्यायला त्रास होणे यांसारख्या समस्या जाणवतात. त्या हळूहळू कमी होतात. मेंदू आणि त्वचा. रक्तप्रवाह सुधारल्याने मेंदूपर्यंत ऑक्सिजन जास्त प्रमाणात पोहोचतो, ज्यामुळे लक्षात ठेवण्याची क्षमता म्हणजे स्मरणशक्ती वाढते, एकाग्रता सुधारते आणि मन शांत राहते. त्वचा सुधारणा. रक्त शुद्ध राहते, त्यामुळे त्वचेवर अतिशय सुंदर परिणाम दिसतो. त्वचा उजळते, पिंपल्स कमी होतात आणि चेहऱ्याला नैसर्गिक तेज म्हणजेच ग्लो येतो. रोगप्रतिकारशक्ती. लसूण म्हणजेच नैसर्गिक अँटीबायोटिक आणि गूळ म्हणजेच अँटीऑक्सिडंट्सने भरलेला एकत्र आल्याने शरीराची नैसर्गिक संरक्षण यंत्रणा म्हणजेच इम्युनिटी वाढते. ते थंडी, खोकला आणि फ्लूपासून संरक्षण देतात. अशाच नवनवीन उपयुक्त आयुर्वेदिक माहितीसाठी या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकनवर क्लिक करा. धन्यवाद.